बॅटऱ्या डाऊन झाल्यासारख्या वाटतंय. काम करण्याची इच्छा नाहीये, ताण सहन करण्याची ताकद राहिली नाही. जे खातायत ते फक्त आपल्या शरीरात पोट भरण्याचं काम करतायत. आपल्या सुप्त गुण आहेत किंवा सुप्त शरीरासाठी लागणारे जे डिफिशियन्सीज आहे ते आपल्या अन्नातून आता भरलेलं जात नाही. तर मग आपण विषमुक्त शेती का करू नये हा एक प्रश्न पडतोय. काल मुंबईमध्ये असताना कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आपण नैसर्गिक शेती करणं गरजेचं आहे, सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे किंवा विषमुक्त शेती करणं आज काळाची गरज ठरत आहे. बघा, आपल्या आजोबांची जी स्ट्रेंथ होती ती वडिलांमध्ये आलेली नाही आणि वडिलांमधली स्ट्रेंथ आपल्यामध्ये आलेली नाही. माझं कुटुंब असू द्या, सामान्यातलं सामान्य माणसाचं कुटुंब असू द्या, बघा आजोबाच्या काळामध्ये आपल्याकडे शंभर दीडशे एकर शेती होती. आजोबांना मुलांची संख्या जर विचारली आपण तर ते बोटावर मोजत नव्हते, ते डझनावर सांगत होते. दहा मुलं, बारा मुलं, पाच मुलं, सहा मुलं. असं कुणीच नाही की आपला आजोबा पंजोबा आहे आणि त्यांना दोन आणि एक मुलं आहेत. आहे का असं कुणी आजोबा पंजोबाच्या बाबतीत? नाहीये. मग आपल्या आजोबाला जेवढी आरोग्य होतं, शंभर नव्वद वर्ष जगत होते. आपल्या वडिलांचं आरोग्य बघा, ते साठ पासष्ट वर्षापर्यंत आले. आणि आपल्या पानोले गावात सुद्धा असं चर्चा असेल की हा पन्नास वर्षाच्या आतच गेलाय, चाळीस वर्षाच्या आतच गेलाय. मग आपण जर या पन्नास वर्षामध्ये हेच आपलं आयुर्मान जर कमी केलंय, गेल्या पन्नास वर्षामध्ये आपल्या भारतीय जनतेचं आयुर्मान जवळजवळ वीस चाळीस वर्षांनी कमी होत आहे. आरोग्यावरचा खर्च वाढलाय, दरडोई खर्च वाढलेला आहे. असं कोणी नाही की त्याचा घरातील खर्च पाचशे, हजार, दोन हजार. जसं आपला इन्कम सोर्स बदललाय तसा मेडिकलवरचा खर्च वाढलेला आहे. सामान्य कुटुंबाचा पाचशे असेल तर गावातल्या सरपंचाचा तो नक्कीच हजार, दीड हजार, दोन हजार असेल. मग आपल्या आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर आपण जे खातोय त्याच्यातून आपलं आरोग्य बनत असतंय आणि जे खातोय ते कुठं बनतंय तर ते शेतात बनतंय. भारताचा सर्वे काय सांगतोय की आपल्या देशाचा नंबर हिडन हंगर्समध्ये, सुप्त भुकेमध्ये एकशे एकवीस, एकशे बावीस आहे आउट ऑफ एकशे पंचवीस. म्हणजे काय की आपण फक्त पोट भरण्यासाठी खातोय, आपलं शरीर स्वास्थ्य बदलण्यासाठी खात नाहीये. देशातील या एकशे चाळीस करोड लोकांपैकी बोटावर मोजणे इतकेच लोक आरोग्याच्या दृष्टीने काम करतायत, आरोग्याच्या दृष्टीने खातायत. मग बघा, आपलं आरोग्य सांभाळायचं असेल तर किमान आपण आपल्या घरापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. तुमचं कांदा पीक आहे, सोयाबीन पीक आहे, ऊस असेल, ऊसाची पण तीच परिस्थिती आहे. तीस पस्तीसच्या वर ॲव्हरेज कोणाचं नाही आहे. गावात एखादा जण असतो की त्याचा शंभर टन पडतोय आणि मग पूर्ण गावाचं शंभर टन पडत का नाही आहे? बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. कांद्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपल्याकडे चार साईजचा कांदा हार्वेस्ट होतोय. आता बराकी बघितल्यात, आमच्या जोडीदारांनाच म्हणलं बघा ह्या बराकी आणि सगळा चिंगळे भरून ठेवलेला आहेत. एकच बराक चांगली दिसली, साईज चांगली होती, परंतु बघा आपल्या कांदा उत्पादनाच्या दृष्टीने साईज होणं महत्वाचं आहे. साईज करायची असेल तर तुमच्या जमिनीला आपण महत्व देणं गरजेचं आहे. परंतु आज काय करतोय की आपण वरच्या रंगाला बांधतोय, वर बघतोय आणि फवारण्या करतायत, खताचा वापर करतायत, परंतु जोपर्यंत तुमची जमीन पैलवान होणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला चांगलं उत्पादन येणार नाही. गेल्या दहा पंधरा वर्षाचा जर विचार केला आपण तर चार बागेपासून सुरुवात केली होती आणि आज आठ दहा बॅगा टाकल्या तरी तुम्हाला कांद्याचं उत्पादन येत नाहीये. मग कांद्याचं उत्पादन काढायचं असेल तर जमिनीचं आरोग्य बघणं गरजेचं आहे. जमिनीचं आरोग्य बघायचं म्हणजे तिची तपासणी करणं गरजेचं आहे. जसं आपण आपलं आरोग्य तपासताना डॉक्टरकडे जातो, डॉक्टर सांगतो आपल्याला की रक्त आणि लघवी तपासा, रक्त आणि लघवी तपासा, त्यानंतर तो आपल्याला ट्रीटमेंट देतोय. तसंच आपल्याला कुठलं पीक घ्यायचंय, कुठल्या खतांचा वापर करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. माती परीक्षण करताना आपण आपल्या समान मगदूर म्हणजे एकसारख्या जमिनीवरून चार ते पाच ठिकाणचा नमुना घेणं अपेक्षित असतं. नमुना घेताना आपण बांधावरचा घेऊ नये. शेतामध्ये पाणथळ जागा असेल, पाणी साचत असेल तर त्या जागेवरचा घेऊ नका. आपण जे सेंद्रिय खताचा ढीग म्हणजे शेणखत तुमचं थोडक्यात ज्या ठिकाणी खाली करताय त्या ढिगाखालची माती घेऊ नका. इतरत्र आपण मातीचा नमुना घेऊ शकता. कांदा पीक घ्यायचं म्हटलं तर तीस सेंटीमीटर खोलीचा नमुना घेणं गरजेचं आहे. व्ही आकाराचा खड्डा घ्या, खड्ड्यातली माती साईडला काढा आणि एक साईडचा काप आपण परीक्षणासाठी घेत असतो. आठ प्रकारे आपण चार ते पाच ठिकाणचा घ्या. हा संपूर्ण नमुना एकत्र मिक्स करा, एक अर्धा किलोचा नमुना घ्या, तो प्रयोगशाळेकडे द्यायचा आहे. देताना खताच्या पिशवीत देऊ नका, साध्या प्लास्टिकच्या किंवा कापड्या पिशवीत हा नमुना घेणं गरजेचं राहील. नमुन्यावर तुमचं नाव, गाव, संपूर्ण पत्ता, कुठलं पीक घ्यायचं आहे, कुठले रासायनिक खतं वापरलेत याचा पूर्ण माहिती भरायची आणि प्रयोगशाळेकडे द्यायचं आहे. प्रयोगशाळेकडे देताना त्याची तपासणी केली जाते, त्याच्यानुसार आरोग्य व्यवस्थापन येतं. त्याच्यामध्ये तपासले जातात तिचे गुणधर्म जे पिकाच्या वाढीसाठी लागतायत त्या गुणधर्मांची तपासणी आपण त्याच्यामध्ये करून देत असतो. त्याच्यामध्ये जमिनीचा सामू असेल, आपण त्याला पीएच म्हणतो, विद्युत वाहकता असेल, पिकासाठी लागणारी जी मुख्य अन्नद्रव्य आहेत, नत्र, स्फुरद, पालाश आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य झिंक, फेरस, कॉपर, मॅग्नीज आहे. दुय्यम अन्नद्रव्याचा आपण जर विचार केला तर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक आहे. एवढी तपासणी आपण करतोय. त्यानंतर जमिनीमध्ये असणाऱ्या चुनखडीचं प्रमाण तपासणी केली जात आहे. फळबागा खूप दिसल्यात, चांगल्या दिसल्यात, मर झालेल्या दिसल्यात. डेव्हलपमेंट झाडांची मानावी तशी जाणवत नाही. चुनखडीचं प्रमाण परिसरामध्ये आहे. मग या चुनखडीवर काम करायचं म्हटलं तर थोडं सेंद्रिय खतांचा वापर करणं गरजेचं राहील.